नमस्कार, Chhaya's Recipesमध्ये आज बोनलेस चिकनचं चिकन पॉपकॉर्न करणार आहोत. पाव किलो घेतलेले आहे. असे चौकोनी पीस कट करून तिथेच मिळतात, आपण विकत आणतो तिथून. तर हे असे घ्यायचे आहेत. आता त्यात टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट 1 चमचा, मीठ हा छोटा चमचा आहे तो 1 चमचा टाकायचा आहे. नंतर व्हिनेगर घालायचं आपल्याला, ते अर्धा चमचा घालायचं आहे, कारण हे थोडंच आहे म्हणून. एक पेरी पेरी मसाल्याचे पाऊच मिळतात दुकानामध्ये, तर ते एक पाऊच आपल्याला पूर्ण घालायचं आहे त्याच्यामध्ये. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ते पीस सगळे मैद्यामध्ये घोळवून घ्यायचेत आपल्याला. आणि आपला तळायचा जो झारा असतो त्या झाऱ्यामध्ये ते ठेवायचं आणि त्याच्यातलं झटकून घ्यायचं, जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आपल्याला. आणि पाण्यामध्ये थोडं डीप करायचं आहे, म्हणजे परत एकदा ते पाण्याने कोट होणार आहे. आणि मग परत याला आपण मैदा लावून घ्यायचा आहे. आता हे तळून घ्यायचं आहे. मैद्यामध्येच आपण घोळवले आणि चांगले गच्च पिळायचे त्याला, म्हणजे जास्त त्याला मैदा लागला जातो आणि कोटिंग होतं चांगलं. आणि गरम तेलामध्ये छान तळून घ्यायचं.
आपले चिकन पॉपकॉर्न रेडी आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत. वाह, अप्रतिम झालेत. रियान, तृषा, तुम्ही खाऊन सांगा कसे झालेत.
एक नंबर झाले.
तुम्ही पण नक्की करा चिकन पॉपकॉर्न.